बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
आज या महाराष्ट्रामध्ये एका बाजूला एक सरकार वेगळ्या पद्धतीचा प्रयत्न करायला लागले. आज खऱ्या अर्थाने या सरकारला विचारलं पाहिजे, जेव्हा मालवणमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला तेव्हा तुम्ही कुठं होता? जेव्हा बदलापूरमध्ये एक प्रकरण एक भगिनीवर त्या ठिकाणी झालं तेव्हा ती बाई 14 तास पोलीस डिव्हिजनमध्ये बसली होती, तेव्हा तुम्ही कुठं होता? आज आपण बघितलं असेल की या वर्षीची दिवाळी आज या ठिकाणी महाग झालेली आहे आणि मग महागाई वाढत असेल तर ह्याचं उत्तर तुम्ही का देत नाही? हे प्रश्न या मंडळीला विचारलं पाहिजे. ही मंडळी सातत्यानं तुमच्या समोर येते, ही प्रचार करायला येते, तेव्हा हे प्रश्न आपण त्यांना विचारले पाहिजेत की या सगळ्या गोष्टीचं उत्तर द्या, मग तुम्हाला आम्ही मत द्यायचं का नाही विचार करू. आणि जर त्यांच्याकडे उत्तर नसेल तर जी मंडळी आज कोल्हापूर दक्षिण मतदारसंघामध्ये वावरती, एक वेगळा विचार मांडायचा प्रयत्न करते. आज मला वाटते लोकसभेमध्ये आपण बघितलं असेल की लोकसभेमध्ये एक वेगळ्या पद्धतीचं त्या ठिकाणी वातावरण होतं, एक वारं होतं. 31 खासदार जेव्हा आपले निवडून आले तेव्हा ते वारं लोकसभेमध्ये होतं. पण मला या सर्व मंडळींना सांगायचं आहे की लोकसभेमध्ये जरी वारं असलं तर या विधानसभेमध्ये वादळ उठणार आहे हे खऱ्या अर्थाने या मंडळींना ओळखलं पाहिजे. कारण हे वादळ आमच्या माता भगिनी या ठिकाणी उडवणार आहे, हे वादळ आमच्या या ठिकाणी वडीलधारी उडवणार आहे, हे वादळ आमचे युवक त्या ठिकाणी यापुढे घेऊन जाणार आहेत. आणि हे वादळ हे खऱ्या अर्थाने या माध्यमातून मला वाटत नाही की हे सरकारमध्ये थांबवण्यामध्ये या ठिकाणी धाडस आहे. आज सातत्यानं ज्या मंडळींनी सातत्यानं प्रयत्न केला आपल्या या दक्षिण मतदारसंघ आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आपल्यामध्ये अडचणी आणण्याचा, मगाशी आपण सुयोग वडकर गेले का, सुयोगरावांनी मगाशी उल्लेख केला की आदरणीय बंटी साहेब गेल्या अनेक वर्ष तुमच्यासाठी सातत्यानं काम केले, केले का नाही केले? जीवाचं रान तुमच्यासाठी केले का नाही केले? पण त्या व्यक्तीला आज या जिल्ह्यातून किंवा राज्यामध्ये पुढे येऊन न देण्याचा सातत्यानं टार्गेट करण्याचा प्रयत्न होतोय. आज ऋतुराज पाटीलला जेव्हा तुम्ही मत देताय तर ते एका बाजूला बंटी साहेबांना देखील मत जाते, हे आज खऱ्या अर्थाने आपण ओळखलं पाहिजे. पण तुमची इच्छा आहे का नाही बंटी साहेब पुढे जायला पाहिजे? म्हणजे या राज्यामध्ये एक मोठं नेतृत्व कोल्हापूरमधून जेव्हा पुढे जाईल तेव्हा कोल्हापूरचा विकास त्या ठिकाणी पुढे घेत जाईल. आणि विकासाचा रथ जर पुढे घेऊन जायचा असेल तर आज माझ्यासारख्या कार्यकर्त्याला तुम्ही ताकद द्यावी ही विनंती आज या कार्यक्रमाच्या आणि सभेच्या निमित्तानं आपल्याला करतो. आज आपल्या सगळ्यांना मला सांगायचं आहे, महाविकास आघाडी म्हणून परवाच आपण जाहीरनामा त्या ठिकाणी साध्य केला, तिथं आपण सांगितलेलं आहे. आज एका बाजूला जेव्हा महायुती सरकार वेगळ्या पद्धतीचा निर्णय घेतं, 1500 रुपयाच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना गुंतवून ठेवायचं काम केले. यावेळी दिवाळी महाग झाली ना का स्वस्त झाली? हा, आठवड्यातच त्या फराळ आठवड्यातच संपला म्हणा लागले. त्यामुळं तो डब्बा जो भरायचा तो आता अर्धाच भरायला लागलाय. म्हणजे एका बाजूला आपल्याला द्यायचं, ठीक आहे, देण्याबद्दल काही हरकत नाही. योजना ही चांगली असली पाहिजे, योजना लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे, आमच्या माता भगिनींना योजनेचा लाभ मिळाला पाहिजे, ह्याच्याबद्दल स्वागतच आहे. आम्ही देखील महाविकास आघाडी म्हणून सभागृहामध्ये बसत असताना याचं स्वागत केलं, आम्ही कधी नाकारलं नाही, आम्ही मान्य केलं की ही योजना चांगली आपण आणली पाहिजे. पण आम्हाला देखील आश्चर्य वाटायला चालू झालं की एका बाजूला 1500 रुपये द्यायचे आणि दुसऱ्या बाजूला 10 पटीनं आपल्याच खिशातनं काढून घ्यायचे. मला वाटतं इथं बसणारे आता मला म्हणतील घेतलं का, म्हणजे घेतलं तो, हा म्हणजे ते दुखणं आहे इकडं, त्यामुळं आपल्या सगळ्यांना माहिती आहे की एक वेगळ्या पद्धतीनं आपल्या सगळ्यांना कुठेतरी गुंतवून ठेवायचं सातत्यानं प्रयत्न सुरू आहे. मग आज विचार केला पाहिजे, ज्या पद्धतीनं आपल्याला इथं गुंतवून ठेवायचा प्रयत्न होतोय, मग महागाईचा बोजा आपल्या डोक्यावर का वाढवतात, हा देखील प्रश्न आमच्या सगळ्यांसमोर आहे. आणि मग महाविकास आघाडी सरकारने एक निर्णय घेतलाय की जेव्हा आमचं या पुढच्या आठवड्याभरात सरकार येईल तेव्हा एक निर्णय आपण घेतलेला आहे की आज महालक्ष्मी योजनेच्या माध्यमातून आमच्या सगळ्या माता भगिनींना प्रति महिना आज आपल्या सगळ्यांना 3000 रुपये आज महालक्ष्मी योजनेच्या माध्यमातून या ठिकाणी दिले जाणार आहे. ही योजना महाविकास आघाडीच्या माध्यमातून आपण जाहीर करत असताना त्यांना एका बाजूला हे देखील सांगितलं की आज तेलंगणामध्ये ही योजना चालू केली, कर्नाटकामध्ये ही योजना चालू केली आणि आज ही योजना चालू केल्यानंतर दर देखील स्थिर ठेवायचं काम आपण केलेलं आहे. त्यामुळे आपल्या राज्यामध्ये दर देखील हे प्रत्येक जे जीवनावश्यक दर आहे हे सगळे स्थिर ठेवायचा निर्णय आज महाविकास आघाडी पुढच्या काळामध्ये घेणार आहे. आमच्या माता भगिनी जे आज माहेरी जातात, जे आज त्या ठिकाणी घरी जातात, यांना जो बसचा प्रवास करावा लागतो तो याला अर्ध तिकीट त्या ठिकाणी द्यावं लागतं. आपण या ठिकाणी योजनेमध्ये जाहीर केलेलं आहे की आज महाविकास आघाडी आल्यानंतर 100% मोफत प्रवास हा आमच्या माता भगिनींना त्या ठिकाणी असणार आहे. आणि मग हे सगळं आपण फक्त बोलत नाही तर एका बाजूला दुसऱ्या राज्यामध्ये करून दाखवण्याची धमक आपण त्या ठिकाणी दाखवली आहे. शेतकऱ्यांसाठी आपण सांगितलेलं आहे की कर्जमाफी आपण जे करणार आहे, आज आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब असताना देखील हा पुढाकार घेतला होता आणि दुर्दैवाने सरकार गेलं, पण येणाऱ्या काळामध्ये ही कर्जमाफी देखील आपण त्या ठिकाणी करणार आहे. आमचे जे युवक युवती आहेत यांच्यासाठी जवळजवळ सरकारी 2.5 लाख नोकऱ्या उभा करायचं काम आज सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी होणार आहे. आणि मग असे अनेक निर्णय आहेत जे खऱ्या अर्थानं महाविकास आघाडी म्हणून आम्ही निश्चितपणे घेणार आहे. त्यामुळे आता काही काळजी करू नका. आता शेवटचे 2 ओव्हर राहिलेले आहेत. मगाशी सांगितलं हर्षलजींनी की आता बंटी साहेबांचं तुम्ही मगाशीच मनोगत ऐकून आलेला आहे. मी बरोबर मुडशिंगेमध्ये तरी ऐकलं की बॉल कसा पण येऊ दे, असा येऊ दे तसा येऊ दे, आपण सिक्स मारायचीच.
त्यामुळे काळजी करू नका. तुमचा आशीर्वाद हा ऋतुराज पाटीलवर जरी असला तर निश्चितपणे मी सगळ्यांना आवर्जून सांगतो की 2 नंबरला जरी माझं नाव असेल तर 1 नंबरचं काम करण्यासाठी तुम्ही मला ताकद द्या. एवढंच या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांना सांगतो. आणि मला विश्वास आहे कळंबाने नेहमीच आम्हा सगळ्यांना आधार दिलेला आहे, ताकद दिलेली आहे. आजच्या या निवडणुकीच्या माध्यमातून ही फक्त निवडणूक ऋतुराज पाटीलची नसणार आहे, तर या निवडणुकीमध्ये फक्त ऋतुराज पाटील पाऊल टाकणार नाही, तर आज आमच्या इथं बसणारे माता भगिनी आणि तुम्ही सगळेजण ताकदीनं आज एकत्र होऊन पाऊल टाकायचं आहे. आणि आपल्या कळंबाचा विकास असेल, आपल्या कोल्हापूर दक्षिण मतदारसंघाचा विकास असेल, हा एक संघ होऊन आपण करायचा आहे. हा विकासाचा रथ पुढे घेऊन जाण्यासाठी आपण सगळेजण एकसंघ होऊया, एवढीच विनंती आज या सभेच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना करतो. आज खऱ्या अर्थानं या निवडणुकीच्या माध्यमातून मला विश्वास आहे. आज मी अनेक ठिकाणी सभा घेतल्या, अनेक ठिकाणी रॅली घेतल्या आणि मला आज आनंद वाटला, कारण मी कळंबा गावामध्ये येत असताना आपल्या गावामध्ये आपण सगळ्यांनी आपुलकीचं वातावरण माझ्यासारख्या कार्यकर्त्याला दिलं. आज आपण एकसंघ होऊन ही जी ताकद आहे, हीच एकसंघ ताकद पुढच्या 2 दिवसामध्ये आपण अत्यंत दाखवणं गरजेचं आहे. मला विश्वास आहे तुम्ही प्रत्येक जण घरोघरी गेलेला आहात. येणाऱ्या पुढच्या काळामध्ये आपण कुठेही गाफील राहून चालणार नाही, कारण पुढची मंडळी थोडं मग सुयोगरावने सांगितलं तोल जरा इकडे तिकडे जायला लागले, त्यामुळे काळजी करू नका. त्यांचा तोल कुठेही जाऊ दे, इकडं जाऊ दे किंवा तिकडं जाऊ दे, आपण आपल्या ट्रॅकवर राहायचं. कोण काय म्हणलं, कुठं काय बोललं, आपण तिकडे लक्ष द्यायचं नाही. आपण चांगलं काम करण्यासाठी या क्षेत्रामध्ये आलोय. आज ऋतुराज पाटीलला तुम्ही निवडून कशासाठी दिलं, तर दुसऱ्यांच्यावर टीका करण्यासाठी नाही, तर एक चांगलं काम करण्यासाठी मला त्या ठिकाणी स्वीकारलेलं आहे. ऋतुराज पाटील कधीच या 5 वर्षामध्ये कुणाबद्दल वाईट बोलण्यामध्ये वेळ घालवला नाही. मी कधी कुणाबद्दल वाईट बोललो नाही. मी नेहमी हा विचार केला की माझ्या माता भगिनींनी माझ्या डोक्यावर आशीर्वाद ठेवला, मला ताकद दिली, मला बळ दिलं, माझ्या युवकांनी माझ्यावर विश्वास ठेवला, मला ज्येष्ठांनी मार्गदर्शन केलं. पण या 5 वर्षामध्ये मी कधी दुसऱ्याचं वाईट करण्यासाठी या राजकारणात आलो नाही. पण एवढं मात्र नक्की सांगू शकतो की तुमचा आमदार हा प्रामाणिक आहे.